मुर्दाबाद मुर्दाबाद, प्रशासन मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, प्रशासन मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, प्रशासन होश में आओ, होश में आओ, होश में आओ, प्रशासन होश में आओ, होश में आओ, होश में आओ। अरे होश में आके बात करो, बात करो, बात करो, अरे होश में आके बात करो, बात करो, बात करो, अरे बात तो तुमको करनी होगी, करनी होगी, करनी होगी, बात तो तुमको करनी होगी, करनी होगी, करनी होगी, न्याय तो तुमको देना होगा, देना होगा, देना होगा, न्याय तो तुमको देना होगा, देना होगा, देना होगा, नहीं दोगे तो छीन के लेंगे, छीन के लेंगे, छीन के लेंगे, नहीं दोगे तो छीन के लेंगे, छीन के लेंगे, छीन के लेंगे। संविधान वाचवा, संविधान वाचवा, मुर्दाबाद, मुर्दाबाद, हिटलरशाही मुर्दाबाद, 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 हिटलरशाही मुर्दाबाद, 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 लोकशाही वाचवा.
हा बंटी साहेबांना घ्या, आले बघा ते शेट्टी बी आले बघा, शेट्टी पण आले.
आज गिरीश फोंडे यांचं निलंबन रद्द करावं यासाठी हा सगळा मूक मोर्चा निघाला. कुठेतरी या सगळ्या माध्यमातून ही चळवळ थांबवण्याचा प्रयत्न कुठेतरी दिसतोय सरकार.
शक्तीपीठ महामार्गातून किमान 50,000 कोटी रुपयाचा घोटाळा होणार आहे आणि हा ढपला पाडायला जे जे कोणी आडवे येतील त्यांना त्रास द्यायचं, दमन नीती वापरायचा हाच एकूण सरकारचा हेतू दिसतो. आणि त्यामुळं महापालिकेच्या प्रशासनाला आम्ही एकच प्रश्न विचारला की ज्या कथित व्हिडिओच्या आधारानं गिरीश फोंडे यांना निलंबित केलेला आहे त्याची सत्यता तपासली का? त्याचबरोबर लोकशाहीमध्ये प्रत्येक माणसाला आपली बाजू मांडण्याचा अधिकार आहे आणि ती संधी दिली पाहिजे. गिरीश फोंडे यांच्याकडं खुलासा मागवला का? त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं का? तडकाफडकी अशा पद्धतीनं त्यांच्यावर कारवाई का केली? कारण अनेक सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी याच्यापेक्षाही गंभीर असे वर्तन, गिरीश फोंडेनं तर काही गैरवर्तन केलेलं नाहीच आहे, परंतु गैरवर्तन करत असताना सुद्धा त्यांना रीतसर कायदेशीर नोटिसा पाठवून त्यांचं म्हणणं ऐकून घेऊन मग त्यांच्यावर कारवाई केली जाते. आणि मग महापालिकेचा सहाय्यक शिक्षक पदावर काम करणाऱ्या एका सामान्य शिक्षकाला अशा पद्धतीनं का वागणूक दिली? आणि केवळ आपला जो काय भ्रष्टाचार आहे तो भ्रष्टाचार कोणीतरी उघड करतंय किंवा त्याच्या बाजूने बोलतंय म्हणून जर अशा पद्धतीनं सरकार भूमिका घेणार असेल तर ते आम्ही मान्य करणार नाही आणि याची किंमत प्रशासनाला मोजावी लागेल असा इशारा देऊन आम्ही आलेलो आहोत.
महापालिका प्रशासन
आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की हे निलंबन तातडीनं मागे घ्या, चौकशी करायला आमचा विरोध नाही. खरोखरच एखाद्या शिक्षकानं सरकारच्या त्याच्या जे काही सेवा शर्तीचा भंग केला असेल तर चौकशी करा, त्याच्यावर जी काही कारवाई करायची असेल तर करा, परंतु कुणीतरी सांगतं, कोणाचा तरी फोन येतो म्हणून जर का तडकाफडकी अशा पद्धतीनं कारवाई करणार असाल तर महापालिकेमध्ये सगळंच काही नियमानं चाललंय असं समजायचं काही कारण नाही, सगळ्या भानगडी बाहेर काढाव्या लागतील असाही त्यांना इशारा दिला
दुसरी एक बाब या सगळ्या आजच्या मोर्चामध्ये निदर्शनाला आली म्हणजे शक्तीपीठ महामार्गाच्या एकूणच सगळ्या मोर्चामध्ये किंवा अशा सगळ्या या विरोधामध्ये संजय बाबा घाटगे आघाडीवर असायचे, सक्रिय होते, मात्र आजच्या मोर्चामध्ये कुठेतरी ते दिसले नाहीत.
गैरहजर राहिलेला आहे.
भाजप प्रवेशानंतर भूमिका बदलली असं म्हणायचं का संजय बाबा?
काय बोलणं झालंय का तुमचं?
आहे. मी मराठवाड्याच्या दौऱ्यावर बरेच दिवस होतो आणि काल आलेलो आहे, त्यामुळे नेमकं काय घडलं मला माहित नाही, परंतु आजचा मोर्चा आहे कळल्यानंतर केवळ कर्तव्य बुद्धीनं मी या ठिकाणी आलेलो आहे. कारण मला माहिती आहे की या शक्तीपीठ महामार्गामध्ये अनेक राजकीय नेत्यांचा हात आहे, त्यांना त्यात प्रचंड पैसा कमवायचा आहे, ठेकेदारांना पोसायचा आहे, खाजगी क्षेत्रातील अनेकांना याच्यामध्ये पैसा कमवायचा आहे आणि त्यामुळे अनेकांचे याच्यामध्ये हितसंबंध आहेत. अशा परिस्थितीमध्ये एकाही माणसाला उघडं पडून द्यायचं नाही, त्याच्या मागे राहायचं, या हेतूने मी इथं आलोय.
मुळात मुद्दा असा आहे की संदर्भात एक एक जी माणसं आहेत
विरोधात
धार कमी करण्याचा प्रयत्न,
ती काढण्याचा प्रयत्न, धार कमी करण्याचा प्रयत्न केला जातो असं वाटतंय का?
कितीही लोकांना भाजपमध्ये घेतला तरी हा लढा संपणार नाही. हा लढा तेव्हाच संपेल जेव्हा शक्तीपीठ महामार्ग बंद होईल.
कोल्हापूर.